नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता हळदी कुंकूसाठी सावली आता भरजरी साडी घालून, कानात कुंडले घालून तयार झालेली असते आणि मेंदळ्यांच्या घराच्या समोर उभी असते. तेवढ्यात आता ऐश्वर्या सावलीला बघत सावलीकडे येते आणि रागाने ऐश्वर्या आता सावलीला म्हणते की काय गं, एवढं बोलूनही तुला काही वाटत नाही का? आणि तुला मी किती वेळा सांगितलंय, तू काही जरी केलं ना तरी मेंदळ्यांच्या घरामध्ये तुला अजिबात जागा नाहीये. सावलीच्या डोळ्यात आता टचकन पाणी आलेलं असतं. बोट करत आता ऐश्वर्या म्हणते की तुला काय वाटलं, असं करून जर तुला मेंदळ्यांच्या घरात जागा मिळेल काय? अजिबात नाही. तुझे हे नाटकं ना आता ताबडतोब बंद करतो. आणि तेवढ्यात आता सावली बोलू लागताच ऐश्वर्या म्हणते की शट ऑफ, माझ्यापुढे तुझी ही असली नाटकं नाही चालणार. पटकन ऐश्वर्या आता सावलीचा हात धरते आणि सावलीला खाली ओढत आणत म्हणते की बस झाली आता तुझे नाटकं. सावली म्हणते की अहो मॅडम ऐका ना. तर आता ऐश्वर्या काही ऐकायला तयारच नसते आणि पटकन आता ऐश्वर्या सावलीच्या गळ्यातील तो कानूने बनवलेला हलव्याचा हार ओढू लागते. ऐश्वर्या आता सावलीच्या गळ्यातील तो हार तोडून खाली टाकते आणि बोट करत म्हणते की आता एक गोष्ट लक्षात ठेवायचं, पटकन इथून निघून जायचं, तू मेंदळ्यांची कोणीच नाही, कळलं का तुला? आणि ताबडतोब रागाने ऐश्वर्या आतमध्ये सर्व आजी आणि बबलूला हाक मारून बोलावून घेते. दोघेही तिथे येताच आता बोट करत ऐश्वर्या त्यांना सांगते ती मुलगी आता बाहेर गेलेली आहे, तेव्हा त्या मुलीचे दागिने तिचं सगळं काही बाहेर फेकून द्यायचं, आजच्या आज ते बाहेर गेलं पाहिजे, कळलं का तुम्हाला? तेव्हा आता बबलू खाली मान घालतो. ऐश्वर्या म्हणते की पटकन मला सगळं घर क्लीन पाहिजे, कळलं का? सगळं घर मला कंट्रोलमध्ये करायचं आहे. आणि ऐश्वर्या रागाने निघून जाते. बोट करत हळूचच बबलू म्हणतो की बघितलं का, अगोदर हिला कंट्रोल केलं पाहिजे म्हणजे सगळं आपोआप कंट्रोल होईल. इकडे आता सारंग हा घरी आलेला असतो. तेवढ्यात अमृता सारंगकडे येते आणि आता सारंग एरजाऱ्या मारत असलेला बघून अमृता म्हणते की सारंग मला माहिती. तेवढ्यात आता सारंग म्हणतो की आईला हे आवडत नाहीये, हे सगळ्यांना माहिती होतं, तरीसुद्धा आपल्याकडून हे घडलं. सारंग म्हणतो मला तर आता काहीच कळत नाहीये, आईची कशी समजूत घालायची. अमृता म्हणते आम्हाला माहिती आहे सारंग, आमच्याकडून चूक झाली, पण आता तू काय करायचं ठरवलंयस? अमृता म्हणते की अरे पण सारंग, सावली आता घराच्या बाहेर अशी किती वेळ उभी राहणार आहे आणि मला तर तिची खूप काळजी वाटायला लागली आणि ती जर दुसरीकडे कुठे निघून गेली तर, अशी भीती आता अमृता ही सारंगला घालत असते. आणि आता सारंग विचार करत म्हणतो की वहिनी बघतो मी काय करायचं ते, मला जरा विचार करू दे. आणि सारंग विचार करू लागतो. इकडे आता जगन्नाथ ते पुन्हा माघारी पाठवलेले हलव्याचे दागिने आता समोर धरून बघत असतो. तेवढ्यात जगन्नाथची बायको तिथे येते आणि म्हणते की का हो, आता असं त्या दागिन्यांकडे किती वेळ बघत बसणार आहेत तुम्ही? हसतच जगन्नाथ म्हणतो की या दागिन्यांमध्ये आपली लेक किती सुंदर दिसली असती. तेवढ्यात आता जगन्नाथच्या डोळ्यासमोर तिलोत्तमाचे बोलणे येते. तिलोत्तमाने सांगितलेलं असतं की सावली, तुला तुझा बाप जर चुकीचा असेल आणि तो जर मला वाईट बोलला असेल असे जर तुला वाटत असेल तर ताबडतोब त्याच्या कानाखाली मार. हे आता जगन्नाथला आठवतं. आणि जर तिने तिच्या बापाच्या कानाखाली मारली तरच ही मुलगी खरी असे मी समजेन. हे तिलोत्तमाचे बोलणे आठवताच आता जगन्नाथला वाईट वाटत असते. जगन्नाथ म्हणतो की किती दुर्भाग्य बाप आहे मी, साधा हा दागिनासुद्धा मी सावलीपर्यंत पोचू शकलो नाही. तेव्हा आता जगन्नाथची बायको म्हणते की अहो काय बोलताय तुम्ही? जगन्नाथ म्हणतो की बरोबर आहे ना, उठून उभा राहा. जगन्नाथ म्हणतो की म्हणजे बघ ना, मला दोन लेकी आहे पण एकीचं सुद्धा सुख माझ्या नशिबात नाही आणि मी काय पाप केलं तेच मला काही कळत नाही. जगन्नाथची बायको आता जगन्नाथला समजावू लागते. तेव्हा जगन्नाथ म्हणतो की एका लेकीने मला आगीत लोटून दिलं आणि दुसऱ्या लेकीला मी आगीत लोटून दिलं, एकीचं सुद्धा सुख मला नाही आहे. तेवढ्यात आता जगन्नाथ म्हणतो की सावलीला त्या घरात देऊन मी चूक केली का? तेव्हा आता जगन्नाथची बायको म्हणते की नाही हो, या सगळ्या गोष्टींचा तुम्ही सगळा जास्त विचार करताना म्हणून तुम्हाला असं वाटतंय. आणि तेवढ्यात आता जगन्नाथची बायको जगन्नाथला समजू लागते आणि म्हणते की एक दिवस नक्की तुमचा यामध्ये विजय होईल आणि नक्कीच तुमची लेक तुम्हाला सगळं काही मिळेल. आणि इकडे आता सावलीच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात. तेव्हा आता तिलोत्तमाने सावलीचा हात पकडून सावलीला सांगितलेलं असतं की ज्या रात्रीपासून मी माझ्या मुलाला तुझ्यापासून लांब ठेवलं त्या मुलाच्या बेडरूममध्ये तू कशी शिरलेस, आणि ते सगळं आठवून सावलीच्या डोळ्यात पण पाणी येत असतं. आणि ते सगळं आठवत सावली आता बाहेर बसलेली असते. तेवढ्यात आता एका माणसाला घेऊन बबलू आता आतमध्ये येतो, तर आता सोहमसुद्धा बाहेर आलेला असतो. इकडे आता बबलूने पेस्ट कंट्रोलवाल्याला आणून पेस्ट कंट्रोल घरामध्ये करण्यासाठी आता सिलेंडरसुद्धा आणलेले असतात आणि त्याची सगळी तयारी करून बबलू म्हणतो झाली का तुमची तयारी? सोहम तिथे म्हणतो काय चाललंय बबलू? तेव्हा आता बबलू म्हणतो की ते बघ सावली वहिनी तिथे बसल्यात आणि आता मी पेस्ट कंट्रोलवाल्याला आणून पेस्ट कंट्रोल करून सावली वहिनीला बघ कशी आतमध्ये घेऊन येत होते. तेव्हा आता सोहम म्हणतो की ही तर खूप बेस्ट आयडिया आहे. बबलू म्हणतो का झालं का चालू? तेवढ्यात आता तो पेस्ट कंट्रोलवाला म्हणतो हो, आणि त्याचा पेस्ट कंट्रोलिंगचं मशीन चालू करता सगळीकडे धूर पसरू लागतो. आणि बबलू म्हणतो चला चला आतमध्ये जा. तेव्हा आता तो पेस्ट कंट्रोलवाला ते पेस्ट कंट्रोलला घेऊन आतमध्ये जाऊ लागतो, तर सगळीकडे आता धूर पसरत असतो. आणि आता तो धूर एवढा जास्त असतो की तो धूर आता सावलीसमोर येता सावली तेथून उठून निघून जाते. सावली दुसरीकडे निघून जातात. तिकडे बबलू आणि सोहम त्या धुराला बाजूला करत तिथे येतात, पण सावली तिथे नसते. तेव्हा दोघेही आता एकमेकांकडे बघू लागतात. आणि तेवढ्यात आता बबलू आणि सोहम विचार करू लागतात की अरे यार सावली वहिनी कुठे गेली? आणि पटकन आता सोहम आणि बबलू आजूबाजूला सावलीला शोधू लागतात. तर त्याच वेळेस सारंगसुद्धा आता बाहेर आलेला असतो. आणि आता इकडे सावलीने अखेर मेंदळ्यांचे घर सोडून सावली ही पायी पायी रस्त्याने जात असते. आणि रस्त्याने जात असताना तिलोत्तमाने आपला हात धरून आपल्या हाताला धरून कसे आपल्याला बाहेर ढकलून दिले आणि माझ्या घराचे दरवाजे कायमचे तुझ्यासाठी बंद झाले, कळलं का तुला? असे आता तिलोत्तमाने कसं सांगितलं हे सगळं आठवून सावली आता रस्त्याने पायी पायी जात असते. तिलोत्तमाने सांगितलेलं असतं की प्रत्यक्ष जे देव जरी आला ना तरी तुला आता या घरात थारा नाही आणि या घरात तुला मी कधीच घेणार नाही. हे सगळं सावलीला आठवून सावली जाऊ लागते.
इकडे आता सोहम बबलू आजूबाजूला सगळीकडे सावलीचा शोध घेतात, पण सावली काही त्यांना भेटत नसते. आता तेवढ्यात सोहम आणि बबलू सारंगकडे येतात. तेवढ्यात आता सारंग म्हणतो की कुठे सावली? तर सोहम आणि बबलू म्हणतात की अरे आम्ही तिला शोधतोय पण सावली वहिनी कुठेच नाही आहे. तेवढ्यात आता सारंग विचार करतो आणि म्हणतो की अरे असं काय करता, शोधाय तिला, मी सुद्धा शोधतोय. सारंग जाऊ लागतो. तेवढ्यात आता सोहम आणि बबलू म्हणतात अरे तू जर गेला तर आम्ही काय करायचंय? सारंग म्हणतो शोधा सावलीला, सावली मिळालीच पाहिजे. सोहम म्हणतो की पण जरी सावली वहिनीला आपण शोधलं ना तरी तिला घरामध्ये कशी घेऊन येणार? विचार करत सारंग म्हणतो की अरे तो नंतरचा प्रश्न आहे, नंतरचं नंतर बघू, अगोदर तर आपण तिचा शोध घेऊ. सोहम म्हणतो की तिला सावली वहिनीला जरी शोधलं तरी घरामध्ये आपल्याला सावली वहिनीला कसं घेता येईल? ताबडतोब आता ह्या सारंग हा त्याच्या गाडीतून सावलीला शोधण्यासाठी बाहेर पडतो. इकडे आता देवा हा रस्त्यावरती आता ट्राफिक हवालदारांसोबत उभा असतो आणि रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांची आता तपास करून चौकशी करत असतो. तेवढ्यात त्या जंगलातील रस्त्याने एक मुलगी ती तिच्या लहान मुलाला म्हणजे भावाला घेऊन येत असते. तेवढ्यात देवा त्या मुलीकडे बघतो आणि म्हणतो की अगं कुठे चाललीस तू? तेव्हा आता ती मुलगी म्हणते हे काय इथे चालली. देवा म्हणतो की शाळेत जातेस का? तर ती मुलगी म्हणते हो हो मी इंग्रजी शाळेत जाते. हसतच देवा म्हणतो की अरे वा, आणि ही छोटी किती क्यूट आहे. तेवढ्यात आता त्या मुलीला राग येतो आणि ती म्हणते की ओ तिला छोटी म्हणू नका, माझा भाऊ आहे तो. ते ऐकून आता हवालदार म्हणतो की बघा भावाला बोललं तर बहिणीला राग आला. देवा आता हसू लागतो आणि तेवढ्यात हसतच देवा त्या मुलीला म्हणतो की हे बघ, तुला आयुष्यात कधीही अडचण पडली ना तरी आपल्या चौकीत यायचं आणि आपलं नाव सांगायचं. काय म्हणतात आपल्याला? देवा. तर ती मुलगी म्हणते देवा. तेव्हा आता देवा म्हणतो की जा आता. ती मुलगी आता तिच्या भावाला कडेवर घेऊन जाऊ लागते आणि तेवढ्यात आता घोरपडे म्हणतो की साहेब अहो ही मुलगी फार क्यूट दिसती ना. ती मुलगी आता जाऊ लागते. तेवढ्यात आता रागाने देवा म्हणतो की घोरपडे अहो मी तुम्हाला काय सांगितलं होतं, आपण दोघं असताना मला काय म्हणायचं? नो साहेब. तर लगेचच घोरपडे म्हणतो हो हो बॉस. त्यानंतर आता बॉस म्हणतात, देवा म्हणतो की आता काय विचारायचं विचार. तर घोरपडे म्हणतो काय? देवा म्हणतो अरे असं काय करतोयस, विचारत होता ना तुला काहीतरी विचारायचं होतं. तर घोरपडे लक्षात येताच म्हणतात की अरे हो. घोरपडे म्हणतो की बॉस तुमचा काहीतरी मेंटली प्रॉब्लेम आहे का हो? तुम्ही एका वेळेस एक आणि दुसऱ्या वेळेस दुसऱ्याच नादामध्ये असता आणि वेगळंच फिलिंग दाखवता. तेवढ्यात आता हसतच देवा म्हणतो की त्याचं काय आहे ना, ही देवा स्टाईल आहे, देवा स्टाईल आणि देवाची ॲक्टिंग आहे.
देवा म्हणतो की आपल्याला तर काहीच फरक नाही पडत, कोणी कुणाला काही जरी वाटलं तर. देवा आता चष्मा काढत आता त्या मुलीकडे बघतो आणि बघितलं का, देवा म्हणतो की ते दोघे बहीण भाऊ चालले. देवा म्हणतो की आपल्याला सुद्धा अशी स्पेशल बहीण हवी होती रक्षाबंधनला ना, आपण तिला एकदम स्पेशल गिफ्ट दिलं असतं. तेवढ्यात आता घोरपडे म्हणतो, सर तुम्ही पुन्हा इमोशनल झालात. तेव्हा आता देवा म्हणतो, खरंच आपल्याला सुद्धा हिच्यासारखी एक बहीण हवी होती. घोरपडे म्हणतो की बॉस पुन्हा तुम्ही इमोशनल कसे होतात? तेवढ्यात आता देवा म्हणतो की चला चला बरं ते जाऊ द्या, कामाला लागा, आजचं टार्गेट तर कंप्लीट झालंच पाहिजे. असे म्हणत आता घोरपडे देवाला सलाम ठोकतो आणि पुन्हा आता सगळेजण कामाला लागतात. आणि तेवढ्यात आता देवाला मोबाईल वाजवून एक फोन येतो. देवा आता गॉगल घालून तो फोन घेतो. तेवढ्यात आता देवाला एक इन्फॉर्मेशन मिळते आणि एक 2 नंबर माल असलेला ट्रक आता रस्त्याने जात असल्याची खबर देवाला लागलेली असते. तेवढ्यात ते ऐकून देवा म्हणतो की इधरहीच खडा आहे मैं. आणि ज्या रस्त्यावरती देवा उभा आहे त्या रस्त्यावरती कोणती गाडी कधी इकडून तिकडे जाणार ते फक्त ठरवणार तो देवा. देवा म्हणतो की तत्वांचा ना मी खूप पक्का आहे, जो आपल्या तत्वात बसेल तोच रस्ता क्रॉस करेल आणि जो आपल्या तत्वात बसणार नाही ना त्याचा गेम ओव्हर झालाच म्हणून समजा, असे आता देवा फोनवर बोलतो. इकडे आता सावलीसुद्धा त्याच रस्त्याने येत असते आणि एका ठिकाणी येताच सावली एका दगडाजवळ थांबते. तेवढ्यात आता पाठीमागून तो टेम्पो आता रस्त्याने येऊन पुढे समोर देवा दिसताच तो ड्रायव्हर आता टेम्पो थांबवतो. तेव्हा आता त्यामधील माणूस म्हणतो की हा तर देवा आहे आणि हा आता आपला ट्रक काय पुढे जाऊ देणार नाही. तेवढ्यात आता तो माणूस म्हणतो काय करायचं, तर तो ड्रायव्हर म्हणतो की काही जरी झालं ना तरी माल तर पुढे न्यायचाच आणि आज काही जरी झालं तर या देवाला संपवायचं, असा तो ड्रायव्हर आता दुसऱ्या त्याच्या सहकार्याला सांगतो. इकडे आता सारंगच्या कारमधून सोहम आणि बबलू सगळेजण त्याच रस्त्याने आता सावलीला शोधत शोधत येत असतात. एका ठिकाणी सारंग कार थांबवतो. पटकन कारमधून सोहम आणि बबलू खाली उतरतात. सोहम आता त्याच्या मोबाईलमधील फोटो तिथेच आसपास उभे असलेल्या लोकांना दाखवत असतो आणि म्हणतो की या मुलीला कुठे बघितलं का? सगळेजण आता नाही म्हणत असतात. आणि एवढ्यात आता तिकडून सारंगसुद्धा त्याच्या कारमधून दुसरीकडे सावलीला शोधत शोधत तिकडेच येत असतो. इकडे आता सोहम आणि बबलू हातावर हात धरून सावलीला शोधत असतात. काय करावे आणि काय नाही हे आता त्यांना काहीच समजत नसतं. इकडे आता सोहम आणि बबलू सारंगला फोन करून सांगतात की सापडली का दादा सावली वहिनी? सारंग म्हणतो नाही ना रे. तर सोहम म्हणतो की सावली वहिनीचा फोन देखील घरी आहे दादा. तेव्हा आता सारंग म्हणतो की तुम्ही काही जरी झालं तरी सावलीला शोधा.
तेव्हा आता बबलू म्हणतो की काय करायचं सोहम? तर सोहम म्हणतो की आता आपल्याकडे एकच माणूस आहे आणि तो आकाश पाताळ एक करून सावली वहिनीला सापडवेल. तेव्हा आता बबलू म्हणतो की पण सावली वहिनी जरी सापडली तर पुढे काय, पुढे काय करायचं? आणि बबलू म्हणतो की त्यासाठी आपल्याला आता अजून काहीतरी पर्याय शोधावे लागतील. सोहम म्हणतो की आता तर माझ्यापुढे फक्त एकच मार्ग आहे. बबलू म्हणतो कोणता? तेव्हा आता सोहम म्हणतो की त्याचं काय आहे ना, चांगल्यासाठी कधीतरी वाईटाची मदत घ्यावीच लागते. आणि तेवढ्यात आता सोहम म्हणतो की फॉर्म्युला नंबर 132, काट्याने काढू काटा. आणि आता इकडे पटकन सोहम त्याचा मोबाईल काढून एका माणसाला फोन लावू लागतो. इकडे आता देवा हा हवालदार घोरपडेसोबत त्याच रस्त्यावरती उभा असतो. देवा म्हणतो की हे बघा, काही जरी झालं ना आज आपलं टार्गेट कंप्लीट झाल्याशिवाय जायचंच नाही बरं का. हवालदार घोरपडे म्हणतो ओके सर. सगळेजण आता रस्त्यावर उभे असतात. आणि आता इकडे देवा हा रस्त्यावर उभा असताना तो टेम्पोचा ड्रायव्हर आता भरधाव वेगाने आता समोरून टेम्पो घेऊन येऊ लागतो. देवा आता भर रस्त्यातून रस्ता क्रॉस करत असताना त्याच वेळेस आता तो टेम्पो देवाच्या अंगावरून जाणार असे आता वाटू लागलेले असते. आणि त्याच वेळेस आता दुसरे हवालदार त्या टेम्पोवालेला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यासाठी हात करत असतो. पण आता ड्रायव्हरने पक्क आता देवाला मारायचं ठरवलेलं असतं आणि त्याच वेळेस सावलीसुद्धा तिथे ते सगळं बघत असते. आणि आता तो टेम्पो देवाच्या अंगावरून जाणार हे सावलीच्या लक्षात येऊन पळतच सावली आता त्या टेम्पोला आडवी येऊन देवाला पुढे ढकलवते आणि दोघेही आता बाजूला पडतात. तर तो टेम्पो तेथून भरधावने वेगाने पुढे निघून जातो. आणि तेवढ्यात आता देवा उठून उभा राहतो आणि सावलीला बघतो तर पळतच देवा पुढे जाऊन त्या टेम्पोच्या टायरला गोळी मारतो आणि त्या क्षणी तो टेम्पो तिथे थांबलेला असतो. इकडे आता सोहम आणि बबलू हे सुद्धा सावलीचा तपास करत इकडे तिकडे फिरत असतात. बबलू म्हणतो की सोहम आता काय करायचं आणि सावली वहिनीला कसं सापडवायचं? आणि आता इकडे सोहम आणि बबलू रस्त्यात उभे असताना पाठीमागून जगन्नाथ त्याच्या बायकोसोबत अलिशान गाडीतून तिथे येतो. त्यांच्यासमोर येताच आता जगन्नाथ गाडीतून खाली उतरत त्यांच्याकडे येतो. समोर आता सोहम आणि बबलूला बघून जगन्नाथ म्हणतो की तुम्ही मला स्वतःहून फोन करून बोलवलं म्हणजे नक्कीच काहीतरी महत्त्वाचं काम असेल. तेवढ्यात आता बबलू हा जगन्नाथकडे बघत म्हणतो की मी नाही बोलावलं, यांनी बोलावलंय. तेवढ्यात आता जगन्नाथ हा सोहमकडे बघतो तर बबलू म्हणतो की सावली वहिनीला आहे ना घराबाहेर काढलं. ते ऐकताच आता जगन्नाथची बायको म्हणते की घराबाहेर काढलं, का काढलं आणि कोणी काढलं? सोहम आणि बबलू आता एकमेकांकडे बघू लागतात. आणि आता इकडे त्या टेम्पोला गोळी मारताच तो टेम्पो जागीच थांबलेला असतो. आणि तेवढ्यात देवा आता घोरपडेला म्हणतो की घोरपडे, आतमध्ये जे कोणी असतील ना त्यांना ताबडतोब अरेस्ट करून आतमध्ये टाका. इकडे आता जगन्नाथची बायको म्हणते की सांगा ना आणि सावली कुठे? तेव्हा आता सोहम आणि बबलूला मोठा धक्का बसून जगन्नाथला सुद्धा आता मोठा धक्का बसलेला असतो. सोहम आणि बबलू आता काहीच बोलायला तयार नसते. जगन्नाथ आता दोघांकडेही बघू लागतो.
आणि तेवढ्यात इकडे देवा आता सावलीसमोर येतो आणि आता लगेचच देवा सावलीला म्हणतो, मॅडम तुम्ही ठीक आहात ना? तेवढ्यात आता सावली म्हणते की मी ठीक आहे, पण तुम्ही ठीक नाही आहेत. देवा म्हणतो म्हणजे? अहो सावली म्हणते की तुम्ही पोलीस आहात ना, तुमची नजर तर चौफेर फिरायला हवी. सावली म्हणते की मागून एवढा मोठा टेम्पो येतोय तरीसुद्धा तुमचं लक्ष नव्हतं. तुम्हाला जर काही झालं असतं तर मग आमच्यासारख्या सामान्य माणसांनी काय करायचं? सावलीचे ते बोलणे ऐकून आता देवा फक्त सावलीकडे बघतच राहतो. हसतच देवा आता सावलीकडे बघतो आणि म्हणतो की मॅडम तुम्ही आज काय केलं माहिती आहे का? तुम्ही आज या देवाचा जीव वाचवला, जो सगळ्या जगाचा जीव वाचवतो ना त्या देवाचा तुम्ही आज जीव वाचवलाय. तेव्हा आता देवा म्हणतो की मला वाचून तुम्ही फक्त माझ्यावरच नाही तर अख्ख्या जगावरती उपकार केलेत मॅडम, उपकार. देवा म्हणतो की त्याचं काय आहे ना, आजपर्यंत हक्काने आपल्यावरती असं कोणी चिडलं नव्हतं, तेव्हा आजपासून तू या देवाची बहीण. ते ऐकताच आता सावली ही देवाकडे बघते आणि आता देवा म्हणतो की आपल्याकडे साधी डोळे वर करायची कोणाची हिंमत नाही. देवा म्हणतो की पण तू तर डायरेक्ट आपल्याला समोरूनच गोळ्या घातल्या, वा सिस्टर मानलं बरं का तुला. तेवढ्यात आता घोरपडे पाठीमागून तिथे येतो आणि तेवढ्यात पाठीमागून घोरपडे म्हणतो की विक्रांत सरचा टेम्पो होता तो. तेवढ्यात आता लगेचच देवा म्हणतो की विक्रांत शेठ, आणि लगेचच इन्व्हाइट करा त्याला. त्यानंतर आता बोट करत देवा म्हणतो की मॅडम लवकरच आपली भेट होईल, I am coming, आणि लवकरच मी येईल असे म्हणत आता देवा जाऊ लागतो. सावली आता देवाकडे बघू लागते आणि आता देवा निघून जाताच इकडे आता सावली विचार करते की सारंग सर माझ्यावरती चिडले असतील का आणि माझी ती काळजी करत असतील का, मी त्यांनासुद्धा काहीच सांगितलेलं नाही आहे. आणि आता सावलीच्या डोक्यात विचार येतो. विचार करत आता सावली म्हणते की देवा खरंच माझं चुकलं, सारंग सरांना सांगून मी यायला हवं होतं, असं मी कुणाला काहीही न सांगता तडक आता ते घर सोडून निघून गेले आणि सारंग सर आता मला शोधत असतील का आणि ते आता कुठे असतील या विचाराने आता सावलीचं मन व्याकुळ झालेलं असतं. आणि इकडे आता रस्त्यावरून जात असताना विठ्ठलाच्या कृपेने आणि योगायोगाने सावली त्या रस्त्याने जात असताना आता भरधाव येणाऱ्या टेम्पोपासून देवाचा जीव वाचवून देवाने आता सावलीला बहीण मानलेलं असतं. आणि आता खऱ्या अर्थाने देवाचा जीव वाचवून सावली ही देवाची बहीण होताच देवा आता सारंग आणि सावलीला कसा एकत्र आणतो हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.